मी लग्न केलं होतं त्या संदर्भात तक्रार पुढे येते एकामेवनेने आपल्या दादीचा खून केल्याची घटना काय संपूर्ण प्रकार सदर या प्रकरणामध्ये जो मृत पावलेला व्यक्ती आहे आमिर शेख तर याचं पंधरा तारखेला मिसिंग झाल्याबाबत आपलं पोलीस स्टेशन भोसरे माडसी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करण्यात आली होती सदर प्रकार ती तक्रार जी आहे त्यांची पत्नी जी आहे अरिना उर्फ तिचा पूर्वीचं नाव निकिता गायकवाड आहे त्यांनी दिली होती त्या तक्रारी मिसिंगची ज्या वेळेस सगळं तपास चालू होता तर त्या दरम्यान दिन सत्तावीस तारखेला ज्या आमिर आहेत त्यांचे वडील मोहम्मद कासिम शेख यांनी आपल्याकडे तक्रार नोंदवली की त्यांना संशय आहे त्याचा घातपात करण्याच्या दृष्टीने त्याचं अपहरण केलेलं आहे म्हणून तर मग सदरबाबत आपण अधिक चौकशी केली त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये आपल्याला त्यांचा जो संशय आहे तो, तो खरा असल्याचं सा निदर्शनास आलं त्याच्यावरून चा आपण चार आरोपींचा या गुन्ह्यामध्ये सहभाग असल्याचं निष्पन्न झालेलं आहे त्यापैकी तीन आरोपी आपल्या पोलीस कोठडीत आहेत त्यांनी हा पूर्वनियोजित कट करून बेसिकली ती जी मुलगी आहे हे सर्वजण राहणार पारनेर अहमदनगर जिल्ह्यातले आहेत तर यांच्या लग्नाला त्या मुलीच्या घरच्यांचा विरोध होता आणि त्या विरोध असताना देखील यांनी लग्न केलं आणि त्याच्यानंतर हे पुण्यामध्ये मागच्या चार ते पाच महिन्यांपासून राहत होते तर जो मृतक आहे आमिर तर त्याचे जे साडू आहेत पंकज पाईकराव ज्यातला हा आरोपी क्रमांक एक जो मुख्य आहे त्याने थोडी जवळीक वाढून त्याचा विश्वास संपादन केला आणि जी मुलगी आहे तिचा एक सख्खा भाऊ चुलत भाऊ आणि पंकज पा पाईकरावचा एक नातेवाईक यांच्या मदतीने त्याचं अपहरण करून त्याचा खून केलेला आहे असं तपासादरम्यान निष्पन्न झालं या प्रकरणी किती आरोपी अटक केले आणि अजूनही याच्या संदर्भामध्ये कुणाचा सहभाग असते काय माहिती आहे आतापर्यंत या, आता या गुन्ह्यात आपण चार आरोपी निष्पन्न झालेले आहेत तपासादरम्यान प्रत्येकाचा रोल हा वेगवेगळा आहे त्याच्यामध्ये तीन आरोपींना आपण आता आतापर्यंत अटक केली एक आरोपी जो आहे तो फरार आहे त्याच्यासाठी स्वतंत्र पथक काम करते त्याला अटक करण्यासाठी